ऐला काळुंदर हे पकडून पकडून ठेव जोरात. हा बघा साईज ना, माझ्या पामपेक्षा मोठी आहे. हे बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आलो आहे गावी आजच सकाळी आणि आल्या आल्या उन्हाळगे चालू झालेत. तर आता मी आणि माझा भाऊ धनेश, म्हणजे माझ्या मामाचा मुलगा, आम्ही आलो आहे पागायला. पागायला म्हणजे लगेच मासे पकडायला आलो आहे. हे बघा, तर आमची शेंडी तिथे त्या पिशवीत आहे आणि आता इथे ऑलरेडी किरण मामा पागतायत. बघूया ह्यांना काय भेटतं का. मासे गावले काय हो काय? हो मासे भेटले सकाळपासून काय?
हो भेटले ना.
खतरनाक पडला आहे, पूर्ण गोल पडला हो.
थंय मासेच नाही पडले, कॉर्नरच मासे पडतात.
कुठले मासे भेटले?
काळुंदर
काळुंदर. किती पकडला सकाळपासून?
भरपूर धरले.
नाही, फेल गेला.
प्रेशर येईल.
ही बघा, ही नदी आहे, गड नदी आमच्या गावची. आणि बघूया किरण मामाने इथे पकडलेत मासे. हे हा बघा, इथे दोन छोटी काळुंदर आहेत. हा मोठा काळुंदर आहे, हा एक मोठा काळुंदर आहे. ह्याची साईज बघा, माझ्या पामपेक्षा मोठी आहे. हे बघा, जिवंत आहे अजून. बाप रे,
फडफडणारे मासे.
ताजे ताजे. तर ज्यांना मासे बिशे आवडत नाही, खात नाही, त्यांनी बघू नका, उगाच काहीतरी कमेंट करत बसाल. आम्ही खाणारे बाबा असेच पकडतो. साईज ना. हे नाव काय तुझं? सेकंड सेकंड कर, सेकंड कर, सेकंड. हात दे, हात हात नाही करत, पाय दे दे. अरे बोके आहे, दे दे. असं असं सेकंड कर असं.
मामाच्या घराचा स्पॉट बघा, एकदम नदीच्या समोर. आणि फिश टँक पण आहे इथे. हा बघा, हे सगळे आमच्या नदीतलेच मासे आहे. हा पफर फिश तर नदीतलाच आहे. हा बघा काळुंदर, आता आपण बघितला तो. हे फिश हे नदीतले नाहीत वाटतं. चला आता आपण आपला पहिला पाक टाकूया. तर मच्छी अशीच नाही भेटत, फक्त पाक टाकून एकदा. तर आधी पिठाचे गोळे टाकावे लागतात पाण्यामध्ये, दगडाला लावून किंवा असे. मग ते खायला 10-15 मिनिटांनी येणार ना मासे, तेव्हा मग शेंडी पागायची असते, म्हणजे झाडं फेकायचं असतं, तेव्हा मासे भेटणार. असंच डायरेक्ट टाकलं तर ते लकवर आहे, एखादा मासा असेल तिथे अवेलेबल <laughs> तर भेटणार, नाहीतर नाही भेटणार. तर चला आता आपण पाक टाकूया. तरी नवीन शेंडी आहे, पहिल्यांदाच पागणार आहे. पहिल्यांदाच ना रे,
हम्म.
ह्याच्या अगोदर पागली नव्हती, म्हणजे ह्याच्या अगोदर वापरली नाही, नवीनच बनवलेली आहे. बुळबुळीत झालं आहे बऱ्यापैकी. तर खालपर्यंत शिड्या आहेत तिथे, आता दिसत नाहीत ते, पाणी भरलं आहे. तर हे झाड आहे ना, ती फांदी त्याच्यात त्या साईडला कोपऱ्यात एक टाकलं आहे दगडाला पीठ लावून, एक इथे टाकलं आहे, एक इथे आणि एक तिकडे टाकलं आहे. तर किरण मामा बोलतोय त्याला जे मासे पण भेटले ना ते त्या कोपऱ्यात भेटले, तर पहिले आपण तिथेच टाकूया, बाकी पुढचे मग इथे बघू. चला तर धनेश तिथून चाललंय, आपण इथून जाऊया. तरी तरी आहे आमची ही बघा ही. अगोदर जेव्हा बांदिवड्याचं जे पूल नव्हतं ना, मोठं ब्रिज आहे ते नव्हतं अगोदर ना, तेव्हा इथून होडीने जायचो आम्ही तिथे भगवानगडला, समोर समोर जायचो होडीने. आता ते पूल बनलंय, इथून दिसणार नाही ते, बाय रोड जाऊ शकतात. हा टाकतोय पहिला पाक, एक नंबर पडलाय.
एक नंबर.
काय धनेश, धनेश बोलतोय काहीतरी आहे त्याच्यात, वर काढायच्या अगोदरच बोलतोय, तर बघूया.
कुछ तो है इसमें.
तरी बघा इथे होडी बघा, होडी कोणची रे?
कृष्णा त्याची.
अच्छा भावाची माझ्या, कृष्णा पाटील.
गेलं का?
काय रे, वरच होतो टोल. एकच तो, बाकी काय नाही.
छोटासा मासा आहे एक, बाकी गेला वाटतं खालून. काढ बघूया वर काय आहे. काय आहे?
टोळ तो.
टोळ मासा हा बघा, बरी आहे साईज. चला आपण घेऊन जाऊया. आता काय बघताला तिकडे पुढे? चला इथूनच जाऊया. पायात अटकण्यासारखं आहे बघा हे सगळे. हे बघा पागोला, ह्याच्याने खेकडे पकडतात. मांस लावून त्याला नदीत टाकतो आम्ही आणि खेकडा आला की पटकन उचलतो.
ए काय नाही, एक टोळ गावलो.
लाल परी आली. कोणती आहे? मालवण मसुरे. हा लास्ट स्पॉट आहे आमच्या मसुरे गावाचा. तुम्ही कधी आलात कणकवलीने ना, तर हा लास्ट स्पॉट मसुरे पकडली रेसिपी की इकडे येऊन सोडणार. चला आता आपण पुढे चाललोय पकडायला. तिथे कोणतरी गरीने मासे पकडताय ते बघा. तर धनेशने ते दगड फेकला, सो that माशांना वाटेल काहीतरी खायला पडले आणि आता इथे जमतील, मग त्यात पण भेटू शकतात मासे. बघूया आता काही भेटतंय का. मस्त पडलंय. खूप टाइम लागतो खरं तर शिकायला पाक फेकायला. मी पण बऱ्याचदा ट्राय केलाय पण कधी माझा पडलाच नाही. गोल तर सोडा, असा आसपास पण असा पडला नाही. यांचे आता गोल पडतात बरोबर. तर लाल परी चालली आपली. ते बघा तिथे पण मासे पकडतायत.
काहीतरी आहे त्याला. खायला.
ह्याच्यात काहीतरी असू शकतं, बघूया.
मग काहीतरी कचरा लागला का काय?
झाड नाही ना लागलं काय?
पावसात ना असे काटकले येतात,
मासो आपण काहीतरी लागलंय.
काटकं येतात, तेच अटकते कधी कधी. एक असली शेंडी बनवायला किती लागतात रे?
शे. तो मासो गेलो एक हा तरी.
हे बघा,
ऊ फाट.
हे बघा काळुंदर.
येताना राहू दे.
चला, पहिला काळुंदर भेटला आपल्याला, छोटाच आहे. तुम्ही मगाशी बघितलं असेल किती मोठा आहे, मोठे मोठे असतात. आपण मोठ्याच्या तलाशमध्ये. हा बारका परत की आपण किरण मामाला देऊन टाकूया. हे पडला. परत सांगतोय, जे लोक मासे खात नाहीत त्यांनी हा व्हिडिओ बघू नका, तुम्हाला आवडणार नाही. आम्ही मासे खातो, आम्हाला काही वाटत नाही. नारळाची झाडं बघा, आहेत थोडी शेळी, पण आता पावसातलं कोण चढत नाही, कारण की बुळबुळीत असतं पूर्ण, शेवाळ लागलेली असते. हे बघा, अशी शेवाळ असते वरती. ही बघा, ही आधीची होडी आहे, म्हणजे एकाच लाकडापासून पूर्ण बनलेली. एकच मोठं झाड म्हणजे ज्याचं लाकूड असतं त्याला कोरून कोरून बनवलं आहे. असं प्लायवूड किंवा असं पॅच मारून किंवा दोन लाकडं जोडून असं नाही, एकाच लाकडात कोरलेली आहे. पण आता ही बरीच जुनी झाली, सडली आहे पावसामध्ये. ह्यांचं भरपूर मेंटेनन्स असतं, तर केलं नाही तर मग अशी होते. पण आता सगळे फायबरचीच यूज करतात मोस्टली. तर आताच आम्ही पीठ मळलं आहे नवीन टाकायला. तर ते अगोदर जे पीठ टाकलेलं आहे त्याच्यावर ते पीठ टाकल्यानंतर 2-3 वेळा पाकून झालं आहे किरण मामाचं. आम्ही एकदा पागलं आहे, म्हणजे मग जाळं टाकलं आहे, तर आता ते पाण्यासोबत वाहून गेलं असेल. आता आम्ही नवीन बनवलं आहे, ते टाकायला चाललो आहे. पीठ दाखव रे कसं मळलं आहे. हे बघा, चपातीचं पीठ कसं मळतात तसं मळलं आहे. आशीर्वाद आटा.
ए, बोललो करतो.
दगड दगड पाहिजे ना पीठ लावायला. दगड हा भेटला. आता या दगडाला पीठ थापणार पूर्ण गोल आणि त्यानंतर मग फेकणार आहे. म्हणजे कसं ते वाहून नाही जाणार पुढे, दगडासोबत तिथल्या तिथेच राहणार.
15 minutes later.
चला, आता मगाशी जे आपण पीठ टाकलंय त्यासाठी आता आपण दुसरा पाक टाकतोय. एका पाकामध्ये आपल्याला तो लांबडा मासा भेटलेला, ज्याला आम्ही टोळ बनतो. आता बघू काय भेटतं. आता जर इथे मासा असेल, पीठ खायला आला असेल तर नक्की भेटेल. हळूहळू काढ रे.
बारीक आहे काहीतरी.
नाही काय वाटतं, छोटंसं काहीतरी आहे.
खवळो भेटलो, खवळो.
हे माय छोटासा भेटलाय मासा, खवळा. चला बघू दुसरीकडे.
कसं तरी दे ना, पकडणार पण.
बघा शेपटी बघा लाल काळी. काय भेटत नाही चांगलं, छोटे छोटेच भेटत आहेत. बघू टाकतोय अजून एक. व्हिडिओ बंद केला तर नक्की भेटेल. हे बघा टाकलंय, बघू काय भेटतं का. शेंडी अडकली आता आमची, म्हणजे जाळं अडकलंय खाली. आता उतरतोय खाली. हा बघा खाली उतरून काढावं लागेल आता ते. जा फाटेल उगाच, खेचू नको नवीन.
पंकज अशी धर.
काय इथे.
बाई धर.
खाली दगड असतात ना, त्याला एकदा फसली ना की मग काय खेचून उपयोगच नाही, ती फाटूनच येणार. जाऊन खाली उतरून काढावी लागते. आणि एक शेंडी 4,500-5 हजाराला बनवून भेटते.
अरे थंड पाणी.
मार उडी.
पंकज जा.
अरे चल मासे इले तकडे. पाणी थंड आहे.
आई.
काय खाली धोंडे आहेत काय?
आणि खोल अरे त्याची.
खोल आहे बघ, याच्या एवढं पाणी आहे. निघाली? निघाली बघ मासं. तारीवर तर आता काय मासे नाही भेटले आम्हाला. आता चाललोय दुसऱ्या स्पॉटवर. ते जे काका मगाशी पागत होते ना, तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये, तिथे चाललोय आता मासे पकडायला. बघू काय काय भेटतं का. तर बंड्या पण आलाय आता, माझा भाऊ दुसरा. हे बघा.
नमस्कार मंडळी.
तर साकव आहे इथे एक.
माझा तो युट्यूब चॅनल आहे एवढ्यात आणि पाटील.
हा बघा, नदीच्या वरती एक साकव आहे असा. आधी बाईक घेऊन जायचो आम्ही इथे, इथून. हे बाईक नेऊन नेऊनच असं तुटलंय. हा बाईक नेण्यासाठी नाही, चालत जाण्यासाठी आहे. पण आता बंद केलं बाईक न्यायचं, काय तुटायला लागलं ना असा. हे बघा, हे बघा, इथून पूर्ण तुटलंय असा. सावकाश जावं लागेल. पावसातले सगळे होड्या वर लावलेत. पावसात काढत नाही होडी, पूर येतो अचानक कधी. काल येऊन गेला बोलतात ते. ही बघा कशी लावली आहे. तर काय नाही भेटलं इथे पण आम्हाला. मी पोहून आलो, म्हटलं मासे नाही काय नाही, ॲटलिस्ट पोहतो तरी. आता चाललोय दुसरीकडे परत, तिकडे बघतो मासे भेटतात का. तुम्ही व्हिडिओमध्ये थांबा, तुम्ही जाऊ नका व्हिडिओ सोडून. व्हिडिओच्या शेवटला मासा भेटणार आहे आम्हाला. स्क्रीन टाईम वाढवण्यासाठी मी मासा आता पकडायला देत नाही त्याला. व्हिडिओ में बने रहो दोस्तो, मासा मिलेगा. तर भरपूर पाऊस झालाय, आलाय म्हणजे सॉरी. आणि आता पाण्याची पातळी वाढेल परत, असाच पडत राहिला तर. सध्या भिजतोय आम्ही आता.
पावसातली एक टाकतोय. जोरात आलाय भरपूर पाऊस हा बघा. तर धनेश काढतोय मगाशी शेंडी. हळूहळू भेटलाय का काय? अइला काळुंदर ये ये इकडे. मित्रांनो, मोठा मासा भेटलाय. तुम्हाला बोललो ना मगाशी की नंतर भेटणार आहे करून. हा बघा दाखवतो. काढ काढ, पकडून पकडून ठेव जोरात. हा बघा,
खाता हो.
असाच घेऊन जाऊया ना शेंडीतून. तर हे आधीचे मासे भेटलेत आपल्याला थोडेसे, आणि हा एक आता मोठा भेटला. चल काम झालं फ्राय करायला. हा तर फायनली एक मासा भेटला, काळुंदर मोठावाला. वाटलेला 4-5 तरी भेटतील, पण एकच भेटलाय. तर आता आम्ही घरी निघतो. पाऊस पण थांबला. तर कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ. आणि बघू आता त्या काळुंदरला घरी जाऊन फ्राय करू आम्ही, तर त्याचाही एक व्हिडिओ बनवता येतो का मला. तोपर्यंत असेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत बाय बाय.